तेनालीरामाचे चातुर्य. एक दिवस राजा कृष्णदेवराय कोणत्या एका कारणामुळे तेनालीरामवर नाराज झाले होते व रागात येऊन त्यांनी भरलेल्या दरबारात तेनालीरामला सांगितले, उद्यापासून मला दरबारात तुझे तोंड दाखवू नको. त्यावेळी तेनालीराम दरबाराबाहेर निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा महाराज दरबाराजवळ येत होते तेव्हा एका चुगलीखोराने त्यांना हे सांगून भडकवले की तेनालीराम तुमच्या आदेशाचे पालन न करता दरबारात उपस्थित आहे. हे ऐकून महाराज भयंकर चिडले. तो चुगलीखोर दरबारी पुढे बोलला, तुम्ही स्पष्ट सांगितले होते की दरबारात आल्यानंतर चाबकाचे फटके मिळतील, याची पण त्यांनी पर्वा केली नाही. आता तर तेनालीराम आपल्या आदेशाचे पालन करणे शक्यच नाही. राजा दरबारात आला. त्याने बघितले की डोक्यात मातीचा एक माठ घालून तेनालीराम काहीतरी विचित्र हावभाव करत आहे. त्या माठाच्या चारी बाजूला प्राण्यांच्या तोंडाचे चित्र बनवले होते. तेनालीराम, हा काय मूर्खपणा चालवला आहेस? तू माझ्या आज्ञेचे पालन केलेले नाही. महाराज पुढे बोलले की शिक्षा म्हणून चाबकाचे फटके खायला तयार राहा. मी कोणत्या आज्ञेचे पालन केले नाही महाराज? माठात तोंड लपवून तेनालीराम बोलला. तुम्ही बोलला होतात की उद्या मला दरबारात तुझे तोंड दाखवू नकोस. तुम्हाला माझे तोंड दिसत आहे का? हे देवा, कुंभाराने मला फुटलेला माठ तर दिला नाही ना? हे ऐकताच महाराजांना हसू आले व ते बोलले, तुझ्यासारखा बुद्धिमान आणि हजरजबाबी बरोबर कोणी नाराज होऊ शकत नाही. आता हा माठ डोक्यावरून काढ व आपल्या जागेवर आसनस्थ हो. अशाच नवीन नवीन कथा कहाण्या ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.